नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता तिसरी पेपर वन मराठी व गणित विभाग दोन गणित त्यातील संख्याज्ञान यामधील दोन तीन अंकी पर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे याचा व्यवसाय आज आपण सोडवणार आहोत. उदाहरण सातशे सतरा ही संख्या अंकात कशी लिहाल? अक्षरात आपल्याला संख्या दिली आहे आणि आपल्याला ती अंकात लिहायची आहे. सातशे, सातशे, शे म्हणजे शेकडा, म्हणजे शतकाच्या घरात सात आणि पुढं सतरा म्हणजे एक दशक सात सतरा, सात शतक दशक एक आणि एकक सात, सातशे सतरा. चला व्यवसाय सोडूयात. प्रश्न पहिला, पाचशे एकोणसत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल? पाचशे एकोणसत्तर, पाचशे, पाचशे म्हणजे शतकाच्या घरात आहेत पाच आणि पुढं एकोणसत्तर, सहा दशक नऊ एकोणसत्तर, पाचशे एकोणसत्तर. पर्याय क्रमांक एक आहे पाचशे साठ, पर्याय क्रमांक दोन आहे पाचशे सत्तर, पर्याय क्रमांक तीन आहे पाचशे एकोणसत्तर आणि पर्याय क्रमांक चार आहे पाचशे शहाण्णव. मग पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे पाचशे एकोणसत्तर. प्रश्न दुसरा, आठशे आठ ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक एक आहे आठशे ऐंशी, पर्याय क्रमांक दोन आहे आठशे आठ, पर्याय क्रमांक तीन आहे अठ्ठ्याऐंशी आणि पर्याय क्रमांक चार आहे आठशे अठ्ठ्याऐंशी. आठशे आठ, आठशे म्हणजे शतकाच्या घरात आठ आहे आणि पुढे दिले फक्त आठ, दशकाच्या घराचा उल्लेख होत नाही म्हणजे त्या घरामध्ये शून्य, शतक आठ दशकाच्या घरात शून्य आणि एककाच्या घरात आठ, म्हणजे ही आठशे आठ ही संख्या अंकात आठशे आठ अशी लिहितात. मग उत्तर बरोबर पर्याय क्रमांक दोन आठशे आठ. प्रश्न क्रमांक तीन आहे, पावणे सातशे ही संख्या अंकात कशी लिहाल? पावणे सातशे, पावणे सातशे म्हणजे पाव, पावणे म्हणजे पाव उणे, उणे म्हणजे कमी, पाव कमी सातशे, सातशेला पाव कमी म्हणजे सहाशे आणि पंच्याहत्तर म्हणजेच पाव उणे सातशे, पाव कमी सातशेला. प मग पर्याय क्रमांक एक आहे सातशे पंच्याहत्तर, सातशे आणि पंच्याहत्तर म्हणजे पावणे आठशे. पर्याय क्रमांक दोन आहे सातशे पन्नास, सातशे पन्नास म्हणजे साडे सातशे. पर्याय क्रमांक तीन आहे सहाशे पंच्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर म्हणजे पावणे सातशे, पाव कमी सातशेला म्हणजे सहाशे पंच्याहत्तर. पर्याय क्रमांक तीन हा बरोबर पर्याय आहे. आणि पर्याय क्रमांक चार आहे सातशे. पर्याय बरोबर पर्याय क्रमांक तीन सहाशे पंच्याहत्तर. प्रश्न क्रमांक चार, चारशे चाळीस ही संख्या अंकात कशी लिहाल? चारशे, चारशे म्हणजे शत चार शेकडा, चार शेकडा म्हणजे चार शतक, शतकाच्या घरात चार आणि पुढं चाळीस, चार दशक चाळीस. पर्याय क्रमांक एक आहे चारशे चार, पर्याय क्रमांक दोन आहे चार हजार चार, पर्याय क्रमांक तीन आहे चव्वेचाळीस, पर्याय क्रमांक चार आहे चारशे चाळीस. बरोबर पर्याय क्रमांक हा आहे पर्याय क्रमांक चार, चारशे चाळीस. पाचवा प्रश्न प्रश्न आहे सव्वा आठशे ही संख्या अंकात कशी लिहाल? पाचवा प्रश्न आहे सव्वा आठशे ही संख्या अंकात कशी लिहाल? आठशे आणि सव्वा, सव्वा म्हणजेच पंचवीस, आठशे आणि पंचवीस म्हणजे सव्वा आठशे. पर्याय क्रमांक एक आहे आठशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक दोन आहे आठशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन आहे सातशे पंच्याहत्तर आणि पर्याय क्रमांक चार आहे आठशे पंचवीस. तर मग पर्याय क्रमांक एक आठशे पंच्याहत्तर, आठशे आणि पंच्याहत्तर म्हणजे पावणे नऊशे आणि पर्याय क्रमांक दोन आठशे आणि पन्नास म्हणजे साडे आठशे आणि पर्याय क्रमांक तीन सातशे आणि पंच्याहत्तर म्हणजे पावणे आठशे आणि पर्याय क्रमांक चार आहे आठशे पंचवीस म्हणजे आठशे आणि सव्वा सव्वा आठशे. पर्याय क्रमांक चार हा बरोबर उत्तर आहे, आठशे पंचवीस. प्रश्न क्रमांक सहावा आहे, पाचशे पंचवीस ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक एक आहे पाचशे पन्नास, पर्याय क्रमांक दोन आहे पाचशे पंचवीस, पर्याय क्रमांक तीन आहे पाचशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक चार आहे पाचशे. पाचशे पंचवीस ही संख्या अंकात कशी लिहिणार? तर पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे, पाचशे पंचवीस. सातवा प्रश्न आहे, सातशे दोन ही संख्या अंकात कशी लिहाल? सातशे सातशे म्हणजे शतकाच्या घरात सात आणि दोन एककाच्या घरात दोन, दशकाचा उल्लेख आलेला नाहीये या वाचनामध्ये, म्हणून दशकाच्या घरात शून्य, सातशे शून्य दोन. पर्याय क्रमांक एक आहे सातशे वीस, पर्याय क्रमांक दोन आहे दोनशे सात, पर्याय क्रमांक तीन आहे सातशे दोन, पर्याय क्रमांक चार आहे दोनशे सत्तर. तर पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे सातशे दोन. प्रश्न आठवा, सहाशे आ साठ ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक एक आहे सहाशे सहा, पर्याय क्रमांक दोन आहे सहासष्ट, पर्याय क्रमांक तीन आहे सहाशे साठ आणि पर्याय क्रमांक चार आहे सहाशे सहासष्ट. बरोबर पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक तीन सहाशे साठ. प्रश्न नववा, साडेचारशे ही संख्या कशी लिहाल?
अंकात
साडेचारशे, सव्वा म्हणजे पंचवीस आणि साडे म्हणजे पन्नास, म्हणजे चारशे आणि वरती पन्नास म्हणजे साडेचारशे. चारशे आणि पन्नास, साडे चारशे आणि पन्नास म्हणजे साडेचारशे. पर्याय क्रमांक एक आहे चारशे पन्नास, पर्याय क्रमांक दोन आहे तीनशे पंच्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन आहे चारशे पंचवीस, पर्याय क्रमांक चार आहे चारशे पंच्याहत्तर. तर मग पर्याय क्रमांक एक चारशे आणि पन्नास म्हणजे चारशे आणि पन्नास हे साडे चारशे. तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे साडे चारशे. प्रश्न क्रमांक दहा, आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक एक आहे आठशे आणि आठ, पर्याय क्रमांक दोन आहे आठशे आणि ऐंशी, पर्याय क्रमांक तीन आहे आठशे आठ दशक आठ अठ्ठ्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, पर्याय क्रमांक चार आहे आठशे. आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात लिहायची आहे, आठशे आणि अठ्ठ्याऐंशी म्हणजे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर पर्याय आहे. प्रश्न अकरावा, तीनशे दोन ही संख्या अंकात कशी लिहाल? तीनशे तीनशे म्हणजे शतकाच्या घरात तीन आणि दोन सुट्टे म्हणजे ते एककाच्या घरात दोन आणि दशकाचा उल्लेख आलेला नाहीये म्हणून दशकाच्या घरात शून्य, तीन शून्य दोन अशी ही संख्या अंकात येईल. मग पर्याय क्रमांक एक आहे तीन हजार दोन, पर्याय क्रमांक दोन आहे तीनशे दोन, पर्याय क्रमांक तीन आहे बत्तीस, पर्याय क्रमांक चार आहे शून्य बत्तीस. तर तीनशे दोन ही संख्या आपल्याला अंकात लिहायची आहे. मग पर्याय क्रमांक दोन हा बरोबर पर्याय आहे, तीनशे आणि दोन. प्रश्न बारावा, आठशे नऊ ही संख्या अंकात कशी लिहाल? आठशे आठशे म्हणजे श-, आठ शेकडा म्हणजे आठ शतक, शतकाच्या घरात आठ आणि नऊ आहेत, नऊ सुट्टे एकक आहेत नऊ, एककाच्या घरात नऊ आणि दशकाचा उल्लेख आलेला नाहीये इथं, तर दशकाच्या घरात शून्य, आठशे नऊ, आठ शून्य नऊ. पर्याय क्रमांक एक आहे आठ दशक नऊ एकोणनव्वद, पर्याय क्रमांक दोन आहे आठशे नऊ, पर्याय क्रमांक तीन आहे शून्य एकोणनव्वद आणि पर्याय क्रमांक चार आहे नऊशे आठ. आपल्याला विचारले आठशे नऊ, मग पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे आठशे नऊ. पहा, तेरावा प्रश्न आहे, चारशे बारा ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक आहे चारशे चार, पर्याय क्रमांक दोन आहे चारशे चाळीस, पर्याय क्रमांक तीन आहे शून्य चव्वेचाळीस, पर्याय क्रमांक चार आहे चव्वेचाळीस. त्याला विचारले चारशे चार. मग चारशे चारशे म्हणजे शतकाच्या घरात चार आणि पुढे चार, फक्त चार आहेत म्हणून ते सुट्टे आहेत, ते एककाच्या घरात लिहिले. दशकाचा उल्लेख होत नाही, दशकाच्या घरात शून्य म्हणून चारशे म्हणजे चार शून्य चार. पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक चौदावा, एकशे नव्वद ही संख्या अंकात कशी लिहाल? एकशे एकशे म्हणजे शतकाच्या घरात एक आणि पुढे नव्वद, नऊ दशक नव्वद. मग पर्याय क्रमांक एक आहे एकशे नव्वद, पर्याय क्रमांक दोन आहे एक दशक नऊ एकोणवीस, पर्याय क्रमांक तीन आहे शून्य एकोणवीस, पर्याय क्रमांक चार आहे एकशे एक्क्याण्णव. आपल्याला विचारलंय एकशे नव्वद, मग पर्याय क्रमांक एक बरोबर आहे एकशे नव्वद. प्रश्न पंधरावा आहे, सहाशे सहासष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? सहाशे म्हणजे शतकाच्या घरात सहा आणि पुढे आहे सहासष्ट, सहा दशक सहा सहासष्ट. मग पर्याय क्रमांक एक आहे सहाशे सहासष्ट, पर्याय क्रमांक दोन आहे सहाशे सहा, पर्याय क्रमांक तीन आहे सहाशे पुढे साठ, सहाशे साठ, पर्याय क्रमांक चार आहे सहाशे शहात्तर. तर मग बरोबर उत्तर आहे सहाशे सहासष्ट, पर्याय क्रमांक एक. प्रश्न सोळावा, खालीलपैकी योग्य जोडी कोणती? अ सातशे पन्नास, सातशे पन्नास ही जोडी बरोबर आहे. ब दोनशे पंचवीस, इथं दोनशे पन्नास आहे, ही अयोग्य जोडी आहे. क आहे चारशे दोन, इथं आहे चारशे वीस, म्हणजे ही पण अयोग्य जोडी आहे. आणि ड आहे एकशे ऐंशी, एकशे ऐंशी ही बरोबर जोडी आहे. मग अ आणि ड यांची या दोन्ही जोड्या बरोबर आहेत, म्हणजे योग्य आहेत. मग पर्याय क्रमांक एक आहे फक्त ब आणि क, पर्याय क्रमांक दोन आहे फक्त अयोग्य, पर्याय क्रमांक तीन आहे फक्त अ आणि क योग्य, पर्याय क्रमांक चार आहे अ आणि ड योग्य. तर आपले बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, फक्त अ आणि ड योग्य.
प्रश्न सतरावा आहे, खालीलपैकी संख्या लेखनाच्या किती जोड्या अयोग्य आहेत? अयोग्य आहेत म्हणजे चुकीच्या आहेत. अ आहे सव्वा पाचशे, सव्वा पाचशे म्हणजे पाचशे आणि वरती पंचवीस, पाचशे पंचवीस ही जोडी योग्य आहे. ब साडे आठशे, साडेआठशे म्हणजे आठशे आणि वरती पन्नास, परंतु इथं दिलं आहे आठशे पाच म्हणजे ही अयोग्य जोडी आहे. पुढे आहे क पावणे नऊशे, पावणे नऊशे म्हणजे पाव कमी नऊशे म्हणजेच आठशे पंच्याहत्तर ही जोडी बरोबर आहे. इथं आहे साडे आठशे म्हणजे ही अयोग्य जोडी आहे, ही योग्य जोडी आहे. आता ड चारशे एकवीस, शतकाच्या घरात चार आणि पुढं एकवीस, दोन दशक एक एकवीस, चारशे एकवीस ही पण योग्य जोडी आहे. मग अ आणि ड ही योग्य जोडी आहे. आपल्याला विचारलंय अयोग्य जोडी म्हणजे चुकीच्या जोडी आपल्याला विचारले आहे. मग चुकीची जोडी आहे ब आणि ब सव्वा पाचशे, पाचशे पंचवीस ही बरोबर आहे. साडेआठशे ही अयोग्य आहे. पावणे नऊशे ही बरोबर आहे. चारशे एकवीस ही पण बरोबर आहे. म्हणजे उत्तर फक्त ब एक. किती जोड्या अयोग्य आहेत? फक्त ही एकच ब जोडी फक्त अयोग्य आहे. मग पर्याय क्रमांक तीन एक. पुढे आहे प्रश्न क्रमांक अठरा, सहाशे छत्तीस ही संख्या अंकात कशी लिहाल? सहाशे आणि पुढे तीन दशक सहा छत्तीस. पहिला पर्याय आहे सहाशे त्रेसष्ट, ब आहे तीनशे त्रेसष्ट, क आहे तीनशे छत्तीस, ड आहे तीनशे सहासष्ट. मग क या उत्तरात बरोबर लिहिलेला आहे सहाशे छत्तीस. मग पर्याय एक आहे फक्त क आणि ड, दुसरा आहे फक्त क, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. बाकीचे पर्याय चुकीचे आहेत. प्रश्न प्रश्न एकोणीस, खालीलपैकी अक्षरी व अंकी संख्या लेखन यांची अयोग्य जोडी कोणती? अ आहे दोनशे चोवीस, हे बरोबर आहे, दोनशे चोवीस योग्य जोडी आहे. ब आठशे नऊ, इथं दिले आठशे नव्वद, ही अयोग्य जोडी आहे. क आहे सातशे सात, सातशे सात ही योग्य जोडी आहे. ड आहे पाचशे पन्नास, इथं पाचशे पाच दिलेत म्हणजे ही पण अयोग्य जोडी आहे. मग ब आणि ड ही अयोग्य जोडी, या दोन जोड्या अयोग्य आहेत. पर्याय क्रमांक एक आहे फक्त अ आणि क. पर्याय क्रमांक दोन आहे फक्त ब आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हा बरोबर आहे. फक्त ब आणि ड ह्या अयोग्य जोड्या आहेत, चुकीच्या जोड्या आहेत. पर्याय क्रमांक तीन आहे फक्त अ आणि ब आणि पर्याय क्रमांक चार आहे फक्त क आणि ड. बरोबर जोडी आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि ड ह्या दोन अयोग्य जोड्या आहेत. अशा प्रकारे आपण आज तीन अंकीपर्यंतच्या संख्या अंकात व्यक्त करणे याचा व्यवसाय सोडवला. धन्यवाद.